नमस्कार नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? बरे आहात ना? तर मी तुमचा लाडका कलाकार संतोष रामचंद्र तेली. नेहमीप्रमाणे एक सुंदर अशी BTS तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि एवढी सुंदर स्टोरी, एवढं सुंदर मेकअप, एवढं सुंदर शूटिंग आणि काय बोलू, खूप जेवढं जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. मित्रांनो, खरंच ओमी प्रोडक्शनवर तुम्ही आजवर खूप प्रेम करत आला आहात, करत आहेत आणि नेहमी कराल. तर प्रथम तुम्हाला मी एवढंच सांगेन की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स तर करता, सबस्क्राईब पण करता, बेल आयकॉन पण प्रेस करता, याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. नेहमी तुमचा ऋणी राहील. तर मित्रांनो, जास्त काय बडबडत नाही. हे झालं इंट्रोडक्शन. आता आपली जी मालिका आहे Yed Lagal Premach स्टार प्रवाहावर, याचं हे BTS आहे आणि हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद यांची ही स्टोरी आहे, खूप सुंदर अशी. आणि रायाचा मेकअप जो काय केलेला आहे, हा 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 हा, अरे बाप रे बाप, जबरदस्त जबरदस्त कला ही एक ॲक्च्युली. आणि या कलेला खरंच मानलं पाहिजे आपण आणि रिस्पेक्ट केली पाहिजे. खूप जबरदस्त असा हा एपिसोड होणार आहे मित्रांनो. एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर मी 1-2 दिवसात तुम्हाला हा BTS टाकणार आहे बघायला. Omi production या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज पाहता येतील. रोज रोज काय सांगत नाही. असो, तर मित्रांनो, एवढा सुंदर सीन, एवढे सुंदर, फार म्हणजे असं गर्व वाटतो की खरंच एक कलाकार मोठा केव्हा होतो, त्याला हे सगळं करावं लागतं, हे करतो तो, सहन करतो. या जो मेकअप काढायलाच हिरण्यकश्यपूचा हा जो गेटअप बनवला आहे, या मेकअप काढायला जवळजवळ 1 तास गेला. मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले, 1 तास. विचार करा तुम्ही, म्हणजे तो करायला किती गेला असेल, म्हणजे यामागची मेहनत किती आहे. साधे कॉस्ट्यूम घातले बाबा चला, हा बघा, हा मेकअप करायला, हा गेटअप करायला किती वेळ गेला असेल आणि तो काढायला किती त्रास झाला असेल आणि त्या कलाकाराला ही भूमिका करताना किती त्रास झाला असेल, याचा विचार करायला हवा. आणि असं खरंच मन ऊर भरून येतो की अरे वा, क्या बात है, कितना जबरदस्त है, क्या सुंदर किया है. म्हणजे खरंच एपिसोड बघायला तुम्हाला जेवढी मजा येते ना, तेवढी इथे मेहनत आहे, खूप मेहनत आहे मित्रांनो. एवढं सोपं नाही. मी नेहमी नेहमी सांगत असतो की कलाकारांसाठी आपण कलाकारांची रिस्पेक्ट केली पाहिजे, कलाकारांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, नेहमी त्यांचा वाहवा केला पाहिजे. त्यांना काही नको असतं, कलाकारांना एक फक्त तुमची टाळी आणि शाबासकीचा हात हवा असतो. म्हणून आजवर आहे ना मित्रांनो, मी ज्या ज्या bts मला टाकलेल्या आहेत त्या खूप लोकांना आवडतात, खूप लोकं शेअर करतात, काही लोकं मला फोन करतात, अरे वा वा छान छान काम, छान काम चाललं आहे. तर मित्रांनो, हे कलाकारांची मेहनत आहे, त्या मेहनतीचं फळ खरंच तुमच्यामार्फत त्यांना मिळालं पाहिजे आणि मीही तुमच्यापर्यंत हे सगळं पोचवतो. <laughs> म्हणजे मला पण मिळालंच पाहिजे ऑफकोर्स. <laughs> आणि मिळेल, त्या मिळेल याची अपेक्षा करून काय मी तुम्हाला हे काय पाठवत नसतो किंवा बनवत नसतो. ते काम केलं की आपल्याला सगळं काही त्याचं मिळणारच. तर मित्रांनो, ही मेहनत आहे, खूप मेहनत असते या कामामध्ये. तर खरंच ह्या BTSला तुम्ही लोकांपर्यंत पोचवा. स्टार प्रवाहाची जी मालिका आहे आपली येड लागलं प्रेमाची, हे तुम्ही पहा, लोकांना सांगा. आणि खरंच पहा म्हणून सांगायची काही गरजच नाही. आजवर पडली लोकं बरोबर त्या टायमिंगवरती ती मालिका रोज बघतात. आणि मी असे नवीन नवीन व्हिडिओ तर omi production या यूट्यूब चॅनलला टाकतच असतो. काही शॉर्ट्स टाकत असतो, काही लाँग व्हिडिओ, काही शॉर्ट व्हिडिओ, काही कॉमेडी व्हिडिओ, काही भजनं. माझं कसं हे ऑल पर्पज चॅनल आहे, मी सगळ्या एंटरटेनिंग गोष्टी बनवतो. काही शॉर्ट फिल्म्स भारी भारी बनवलेले आहेत मी. खूप सुंदर असं काय काय बनवत असतो. हे बघा, आता हा क्लोज शॉटसुद्धा आपल्याला मिळालेला आहे, खूप छान असा फुटेज मिळालेला आहे. खूप जवळून मला शूटिंग करायला मिळतं. आणि खरंच मी सोल प्रोडक्शनच्या टीम, डिरेक्शन टीम, माझे सगळे सहकारी मित्रमंडळी मला सपोर्ट करतात हे शूटिंग करायला. कारण काय आहे, यामध्ये सर्वांचाच फायदा असतो. यामध्ये ह्या bts म्हणून आपल्याला फायदा होत असतो. काही सीन राहिलेले असतात, काही कंटिन्युटी राहिलेली असते, म्हणजे बरंच काही चॅनललासुद्धा याचा फायदा होतो का TRPच्या माध्यमातून. आता माझे नाही म्हटलं तरी 6000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, ते माझे सबस्क्रायबर बघतात, त्या माध्यमातून ते सिरियल बघतात, म्हणजे TRPला मदत होते. सगळंच म्हणजे सगळ्यांचाच फायदा आहे. त्याच्यामुळं याला कोणी मनाई करणार नाही आणि यामध्ये काही वाईट असं नाही आहे, हे खूप छानच आहे. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडतात ते कमेंट्स करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा.
म्हणजे काय आहे मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस केल्याच्यानंतर मी जो व्हिडिओ बनवतो हा सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला तो बघता येईल. म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर होतं, ते काही बार बार सांगायची गरज नाही, आता सगळ्यांना माहिती झाले. आणि काही लोकं काय करतात माहिती आहे का, एवढ्या चांगल्या सुंदर BTS बनवून एकही कमेंट करत नाही. खूप दुःखाची गोष्ट आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचतो, कोणी शेअर करत नाही ना, जबरदस्ती ती करत नाही. तुम्ही यूट्यूबचं जाता, यूट्यूबला स्क्रोल करता, तिकडे तुम्हाला व्हिडिओ मिळतो. अरे ॲप्रिशिएट करा ना तुम्ही, लोकांना प्रोत्साहन द्या ना यार, काय फरक पडतो आहे? हां, त्यांनी काय लाईक कमेंट्स केल्यामुळं काय मला पैसे लाखो रुपये येणार आणि आले तर काय वाईट आहे? तुमच्या माध्यमातून जर एखाद्याचं पोट भरत असेल, एखाद्याला 10 पैसे मिळत असतील तर मिळू दे ना, चांगलं कर्म आहे, करा. काय असं करता तुम्ही? एक काही मी काही व्हिडिओज बघतो त्याला कमेंट्स करत नाही. काही लोकं तर ढकलून ढकलून बघतात, काय अर्थच नाही त्याला. बघूच नका ना व्हिडिओज, तुम्ही ऑनच करू नका, असं तर मी सांगतो सरळ सरळ. माझे बरेचसे मोटिवेशनल व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, 1000पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. तुम्ही बघाल ना, खालून स्टार्टपासून एक एक व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल काय काय मी मेहनत घेतलेली आहे, काय काय किती पैसा घातलेला आहे. आणि ह्या मी व्हिडिओ बनवतो याला एडिटिंगला पैसे लागतात, रिचार्जला पैसे लागतात, बरंचसं खर्च असतो आणि इन्कम काहीच नसतं. याच्यामध्ये लोकांना आता असा गैरसमज झाला की खूप पैसे मिळतात, काही पैसे बिसे मिळत नाहीत. हे फक्त एंटरटेनिंगसाठी म्हणतात ना, टाईमपास आहे. ओके, तर बघत आहे तुम्ही, हे रायाचा आत्ताच मेकअपचा व्हिडिओ गेला, तो काढतानाचा पण मी टाकलेला आहे. लावतानाचा काय मला तो मेकअप करतानाचा काय व्हिडिओ मला करता आला नाही, पण हा काढतानाचा जो मेकअप काढा, बघा, हे बघा किती मेहनत आहे. तो सगळं कसं किती त्याला किती लागत असेल, किती त्याला दुखत असेल ते काढताना, याचा विचार करा. खूप मेहनत असते एखाद्या कलाकाराच्या मागे आणि त्यांना तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. कमेंट्सद्वारे तुम्ही त्यांना बोललं पाहिजे की वा क्या बात आहे, मेकअप आर्टिस्टला काय बोललं पाहिजे. कमेंट्स करा ना यार, काय प्रॉब्लेम आहे, बोला बिनधास्त. तुमच्या कमेंट्स मी त्यांच्यापर्यंत पोचवेन, तुमचा अभिप्राय मी राया भाऊला देईन, विशाल दादाला आपल्या, आणि प्रत्येक कलाकाराला तुमची मी कमेंट्स मी सांगेन. मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी बोलून देईन, व्हिडिओ कॉल त्यांना करून तुम्हाला मी बोलायला देईन तुमच्या कमेंट्स. बस, पण तुम्ही कमेंट्स करा, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आजपर्यंत Omi Productionवर जसं प्रेम करत आलात तसं कायम करत राहा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन, कायम तुमचं एंटरटेनमेंट करत राहीन. आणि खरंच मला खूप आनंद वाटतो की आज माझे $55 झालेले आहेत आणि याचं सगळं श्रेय तुमचं आहे. अजून $45 मला कमवायचे आहेत आणि ते लवकरच पूर्ण होतील. आणि मला सपोर्ट करताय तसं करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much. चॅनलला पुन्हा एकदा मी सांगेन, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.
Thank you so much. हा बघा किती सीन सुंदर आहेत. तुम्ही बघा, शेअर करा व्हिडिओ यार, लोकांना भरभरून द्या ना. Okay, thank you so much. Jai Hind.